जरांगेचं उपोषण झालं त्या ठिकाणी सगळ्या मंत्र्यांची लाईन लागली तिथं. या ठिकाणी आता तिसरा दिवस आहे. मग ओबीसीचे आंदोलन दखल घेण्यासाठी सरकारचा एकही मंत्री या ठिकाणी का आला नाही, हा माझा सरकारला सवाल आहे. जो सगळे सोयऱ्याचा जीआर काढेल त्यांचे आमदार सुद्धा चुन चुन के हम गिराएंगे, चुन चुन के.
बघू आता मला 13 तारखेपर्यंत थांबाच. सगळेजण पत्र घेऊन यायले आहेत पाठिंब्याचे.
या महाराष्ट्रामध्ये जे जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या माध्यमातून जो काय ओबीसीवरती जो हल्लाबोल झाला आरक्षणावरती, त्या हल्ल्याचा निषेध करायसाठी म्हणून, त्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून आणि आमच्या ओबीसीचे आरक्षण संरक्षण करण्यासाठी म्हणून जर ते उपोषण करू शकतात तर आम्ही उपोषण करू शकतो. हम भी कुछ कम नाही आहे. हे तर एकच उपोषण आहे, आता पुण्यामध्ये सुरू झालेलं आहे, उभ्या महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये उपोषण सुरू होईल. म्हणून या सरकारला मी इशारा देतो की आपण ताबडतोब हा ओबीसीवरती जो काय ओबीसी आरक्षण हल्लाबोल सुरू केलेला आहे तो हल्ला आपण तुम्ही ताबडतोब मागे घ्या. जे काय आपण कुणब्यांचे दाखले आपण द्यायचा जीआर केले आहेत ते सगळे जीआर आपण ताबडतोब रद्द केले गेले पाहिजेत. ही जी अधिसूचना जी आपण काढलेली आहे सगळे सोयऱ्यांची ती सुद्धा आपण मागे घेतली पाहिजे. आणि जर हे नाही झालं तर मग मात्र या महाराष्ट्रातला ओबीसी जो आहे तो ओबीसी आता हे आंदोलन आता वडीकुटी सुरू झालेलं आहे, पुण्यापर्यंत पोहोचलेलं आहे. हे उभ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ह्या आंदोलनाचा वणवा जो आहे, या उपोषणाचा वणवा उभ्या महाराष्ट्रामध्ये पेटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी विनंती आहे सरकारला, मुख्यमंत्री महोदयांना, दोन्ही डीसीएमला की आपण ओबीसीच्या आरक्षणाला जे आहे जो काय तुम्ही धक्का लावलेला आहे, जरांगे स्वतः म्हणतायत की 80% मराठे हे ओबीसीमध्ये त्यांनी घुसवलेले आहेत, पण त्याच्या बाबतीत सरकारकडून काही सुद्धा त्या ठिकाणी स्पष्टीकरण आलेलं नाही. माझी विनंती आहे सरकारला की आपण हा विषय एकदाचा स्पष्टपणे सांगावा की धक्का कसा लागला नाही आणि लागला तर कसा लागला, आणि जर लागला असेल तर तुम्ही माफी मागितली पाहिजे ओबीसी समाजाची. कारण सगळ्या नेत्यांनी, पवार साहेबांनी सांगितलं धक्का लागता कामा नये, उद्धव ठाकरे म्हणाले की कणभर धक्का लागू देणार नाही, अजितदादा म्हणाले धक्का लागू देणार नाही, त्या ठिकाणी सीएम म्हणाले धक्का लागू देणार नाही, फडणवीस म्हणताय, अरे सगळेच मग धक्का लागू दे म्हणताय, मग जरांगे म्हणतात 80% घुसवले आणि एकट्या बीड जिल्ह्यामध्ये 80,000 कुणब्यांचे दाखले दिले ना तुम्ही. तुम्ही रात्री बेरात्री जीआर काढले, तुम्ही 2:45 वाजता जीआर तुम्ही काढलेले आहे. हे तुम्ही या ठिकाणी आता उपोषण, जरांगेचं उपोषण झालं त्या ठिकाणी सगळ्या मंत्र्यांची लाईन लागली तिथं. या ठिकाणी आता तिसरा दिवस आहे. मग ओबीसीचे आंदोलन दखल घेण्यासाठी सरकारचा एकही मंत्री या ठिकाणी का आला नाही, हा माझा सरकारला सवाल आहे. आणि जर तुम्हाला मराठा समाज घेऊनच तुम्हाला माझं हे करायचं असेल तर उद्याला या येणाऱ्या विधानसभेमध्ये जरांगे म्हणतायत ना, जर जो कोणी त्यांच्या सगळ्या सर्वांच्या ज्याला विरोध करेल त्याला पाडणार म्हणजे पाडणार. आम्ही या ठिकाणी आव्हान देतो की जो ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करेल, जो सगळे सर्वांचा जीआर काढेल त्यांचे आमदार सुद्धा चुन चुन के हम गिराएंगे, चुन चुन के. हम छोड़ेंगे नहीं.
बघू टायमाला तर कसं दुसरं काही असं त्यांना काय, त्यांच्यावर बोलतच नाही मी कधीच. 10 महिन्यात बोललो का? त्यांना मी विरोधक मानलंच नाही. मानल्यावर बघू, ज्याला मानत त्याला मानलेलं. त्यांच्यावर एकावर मी आत्तापर्यंत बोललो नाही. 13 तारखेपर्यंत काहीच बोलत नाही मी त्यांच्या भूमिकेला. भूमिका व्यक्त करणारे ते कोण? भूमिका व्यक्त करणारं सरकार. आमचा वाद सरकारशी, ते तिकडं सरकारला बोललं पाहिजे, आम्हाला कशाला? मग पाडून राहू द्या मोकळं महाराष्ट्र दिलं ना. तेव्हा 2-2.5 करोड लोक पोरं नाही लागली की नोकरीला या 15 देशात. काय बघू आता, मला 13 तारखेपर्यंत थांबा. आम्ही बी लेच चाललंय आमचं, कोण कोण काय बोलतोय काय नाही. समाजाचं बारकाईने त्याकडे लक्ष आहे. एक गोष्ट मात्र मराठ्यांच्या गरिबाच्या एकजुटीमुळं एक भीती तयार झाली की जो येणारा नाही, जो बघणारा नाही, तो बघायला लागला आता. आणि ह्या 8 दिवसात तर सगळ्या पक्षाच्या आमदारांनी अशी भूमिका घेतली, म्हणजे ती एक प्रकारची चांगलीसुद्धा आहे की माझे आमदार असो किंवा आजी आमदार असो, खासदार असो किंवा माजी खासदार असो, सगळेजण पत्र घेऊन यायले आहेत पाठिंब्याचे. मग तो टेबल वाजणार असो किंवा नसो, प्रत्येकजण यायला आहे. याच्यातसुद्धा एक मराठा समाजाला चांगला संदेश चालला आहे. आणि मराठा समाज मात्र बघतोय कोणचा आमदार येत नाही आहे, कोणचा माजी आमदार येत नाही आहे, कोण खासदार येत नाही आहे किंवा माझे खासदार कोण नाही, पत्र घेऊन कोण येत नाही आणि कोण जायला लागले, हे मात्र मराठा समाज बघायला लागला. ती एक एकजुटीची धास्ती किंवा एकजुटीची गरज आहे, गरज शब्द म्हणूयात, गरज आहे, हे सिद्ध झालं आता. मांडण्याच्या अगोदर कसं सांगू, काय मांडलं जात आहे, काय विचारलं जात आहे, ठराव ठेवतंय कोण नेमकं, उपसमिती ठेवते का काय, आता मला त्यात बघितल्याशिवाय मी आधीच काय बोलणार त्याच्यावर. हे बघा, आंदोलक या राज्याचा असो किंवा देशाचा असो किंवा गावचा असो, अपेक्षा ठेवून हे त्या आंदोलकाचं कर्तव्यच असतं. त्याने अपेक्षाच नाही ठेवली आणि तो जर अगोदरच काही काही आमदार मंत्री असे आहेत राजकारणी, तर 70-70 वर्ष झाली एकदा निवडून नाही आले तरी तिची अपेक्षा आहे मी एकदा तरी निवडून येईन मरूस तर. आंदोलकाची भूमिका जर ते पहिल्यांदाच अपयशी बोलायला लागलं तर असं कसं होईल? त्याला आशा ठेवायला लागते, सरकारवरती विश्वास ठेवायला लागतो. तसा मी ठेवतो, पण माझा विश्वास माझ्या संघर्षावर आहे, माझ्या समाजाच्या चळवळीवर, माझ्या समाजाची एकजुटीवर. आम्ही खेचून आणू आरक्षण.